पुसद येथील पोलीस ताफ्यात आधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, गृह विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पुसद, कार्यक्षेत्र पुसद व उमरखेड उपविभाग यांचेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन ही आज दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी उपलब्ध झाली आहे. सदर मोबाईल व्हॅनद्वारे फॉरेन्सिक तज्ज्ञ हे गंभीर गुन्ह्याच्या घटनास्थळावरील परिस्थितीजन्य पुरावे व इतर भौतिक पुरावे गोळा करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करण्याच्या उद्देशाने व गुन्ह्यामध्ये दोषसिद्धी होण्याच्या दृष्टीने सहकार्य होणार आहे. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन ही सतत 24 तास कार्यरत राहणार असून त्याद्वारे उपविभाग पुसद व उमरखेड येथील गंभीर गुन्ह्यांच्या अनुषंगाने कामकाज करण्यात येणार आहे. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन ही पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या आदेशाने कामकाज करणार आहे.